तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Mulani vlog या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहे धोम धरणावर. तर सातारा जिल्ह्यातील जे असलेलं Krishna नदीवरचं जे धोम धरण आहे याची मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण बरोबर धरणाचे ते एकदम खालच्या साईडला आलेलो आहे. तुम्ही बघू शकता हे धरण आहे ना, त्याच्या एकदम खालच्या साईडला आहे, जिथं पाणी स्लिप होतं किंवा दरवाजापाशी आपण इथं आलेलो आहे. तर इकडच्या साईडला तुम्ही असं खालच्या साईडला बघताय तुम्ही इकडं, तर तुम्हाला दाखवतोय मी व्हिडिओमध्ये. तर हे इकडच्या साईडला जे बघताय तुम्ही, ही Krishna नदी आहे. तर Krishna नदीचे पण पूर्णपणे इकडून असं खालच्या साईडला पात्र वगैरे तुम्ही बघताय. तर ह्या धरणाची जर उंची बघितली मित्रांनो तर 62.18 मीटर एवढी ह्या धरणाची उंची आहे, म्हणजे खालीपासून वरपर्यंत. आणि 71 मीटर म्हणजे हे जे बांधकाम इकडच्या साईड पासून तिकडच्या साईड पर्यंत जर बघितलं तर 71 मीटर एवढी याची या बांधकामाची लांबी आहे. दरवाजे जर बघितले तर 5 दरवाजे आहेत. तर एस आकाराचे असे 5 दरवाजे आहेत याचे. 12 बाय 6.5 मीटर या दरवाजाची जी साईज आहे ते आपल्याला ह्या धरणावर बघायला भेटतं. तर याच्या पलीकडल्या साईडला जर हा जर भरावा जर बघितला तर त्याच्या पलीकडल्या साईडलाच पाणी वगैरे आहे, ते आपल्याला तुम्हाला मी दाखवणारच आहे. पुढच्या साईडला जर बघितलं इकडच्या साईडला तर हे जे समोर जे आहे ते जलविद्युत केंद्र आहे. तर येथील जलविद्युत केंद्र जे आहे तर त्याची 2 मेगावॅट एवढी पॉवर जनरेशनची कॅपॅसिटी आहे. तर तिथूनच त्याचा डावा कालवा जो आहे तो तिथून पास होतो. आता मित्रांनो, या धरणाचा बांधकामाचा जर प्रकार बघितला तर दगड आणि मातीचा जो भरावा आहे तो इकडच्या साईडला आहे आणि इकडं दगडी बांधकामाची भिंत आहे. तर 1968 ला या धरण जे आहे ते बांधकामाचं काम सुरू झालं. 1968 ला धरण बांधकामाचं काम सुरू झालं आणि 1977 ला हे जे धरण आहे ते पूर्ण कंप्लीट झालं होतं. त्याच्यानंतरच इथं पाणी साठवणे वगैरे म्हणजे पाणी साठवण वगैरे चालू झाली इथे वरच्या साईडला. पाणी हे तुम्हाला मी वरच्या साईडला गेल्यानंतर दाखवणारच आहे. धरणाची पाणी साठवण्याची कॅपॅसिटी वगैरे हे सगळं तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ मित्रांनो तुम्ही पूर्ण बघा.
तर आता आपण मित्रांनो धरणाच्या एक्झॅक्टली वरच्या साईडला आलेलो आहे, म्हणजे धरणाचा जो भरावा आहे त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. समोरच्या साईडला असं बघितलं तर तिकडं धरण आहे, इकडच्या साईडला पाणी वगैरे तुम्ही धरणामध्ये साठलेलं बघताय. तर पाणी साठाचं जे क्षेत्रफळ जे आहे या धरणाचं तर 24.98 वर्ग किलोमीटर, म्हणजे 24.98 वर्ग किलोमीटर म्हणजे स्क्वेअर किलोमीटरमध्ये हे जे धरणाचं पाणी साठण्याचं जे क्षेत्रफळ आहे ते आहे. तर धरणाची जर क्षमता जर बघितली आपण, ह्या पाणी साठवण्याची धरणाची क्षमता जर बघितली तर 382.32 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 13.8 TMCचं धरण आहे मित्रांनो हे. तर 13.8 TMCचं जे धरण आहे आपल्या आपल्या ज्या यूट्यूब चॅनलवर जे बाकीचे पण धरणं वगैरे आहेत तुम्ही बघताय, अलमट्टी धरण किंवा उजनी धरण, हे मोठे मोठे धरणं आहेत, कोयना धरण याचे पण व्हिडिओ आहेत. तर त्यापैकी जर बघितलं तर हे नाही एवढं पण जास्त छोटं पण नाही आणि एवढं पण जास्त मोठं पण नाही. तर ओलिताखालील जर क्षेत्र जर बघितलं ह्या धरणाचं तर 2498 हेक्टर म्हणजे जवळपास 2500 हेक्टर जमीन जी आहे ह्या धरणामुळं ओलिताखाली आलेली आहे. समोरच्या साईडला जे मित्रांनो तुम्ही बघताय तो कॅनल आहे. तर कालवे जे आहेत याला दोन कालवे आहेत, डावा कालवा आणि उजवा कालवा असे या धोम धरणाला दोन कालवे आहेत. तर यातील जो उजवा कालवा आहे तो 58 किलोमीटरपर्यंत लांब गेलेला आहे आणि त्यातील जो डावा जो कालवा आहे तो 113 किलोमीटरपर्यंत लांब गेलेला आहे. त्या डाव्या कालव्याचं पाणी पुढे आपल्याला फलटण तालुक्याला सुद्धा पोहोचलेलं दिसत आहे. फलटण तालुक्यामध्ये पण ते पाणी पुढं सिंचनासाठी वापरण्यात येत आहे. लिफ्टिंग वगैरे केलेलं आहे पाण्याचं. तर तो हाच कालवा आहे मित्रांनो.
तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला मी धोम बलकवडी जे धरण आहे याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, मग धन्यवाद.